एक लाखाच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर नागपूर खंडपीठाच्या न्यायमूर्ती उर्मिला जोशी यांच्या एकल खंडपीठाचा निर्णय सुनील केदार यांच्या जामीन अर्जावर आणि शिक्षेला स्थगिती देण्याच्या अर्जावर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात सुनावणी झाली त्यात न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे आज जामीन अर्जावर दोन्ही पक्षाकडून जोरदार युक्तिवाद झाला राज्य सरकारने जामीन अर्जाला विरोध केला सुनील केदार यांच्याकडून प्रसिद्ध वकील सुनील मनोहर यांनी युक्तिवाद केला तर राज्य सरकारकडून राजा ठाकरे यांनी बाजू मांडली सध्या कोर्टाने काही कंडिशन दिलेले पहिली कंडिशन ही आहे की त्यांना एक पीआर बॉन्ड एक्झिक्यूट करायचं आहे एक लाख रुपयाचा त्यानंतर त्यांना एक, तेन एक सॉल्वंट शोरिटी फर्निश करायची आहे एक लाखाची त्या त्या व्यतिरिक्त त्यांना वेगळे काही कंडिशन दिले की दर महिन्यात एक पहिल्याच दिवसात एक तारखेत त्यांना अटेंडन्स मार्क करायचं आहे ट्रायल कोर्टासमोर त्या व्यतिरिक्त त्यांना जर का तेवढेच मेन कंडिशन एक लाखची एक सॉल्वं शुरिटी फर्निश करायची आहे ने त्यांना नेमकं नेम कोर्टाने सस्पेन्शन ऑफ सेंटेन्सचा ऑर्डर पास केला आहे आणि बेल वरती जामीन ग्रांट केली आहे त्यांना आज मेन तेवढंच हे रिलीफ मिळालं आम्हाला आम्ही स्टे टू साठी गेले नाही आहे जेव्हा मला इन्स्ट्रक्शन मिळतील त्यावरती आम्ही त्याप्रमाणे आम्ही ऍक्ट करू कोणत्या आधारावर मिळालं काय आम्ही जे कोर्टाचे जे ट्रायल कोर्टाचे जे फायंडिंग कसे एरोनियस आहे त्या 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 पॉइंटवरती आम्ही काही मुद्दे मांडले होते जे कोर्टाने मान्य केले त्यामुळे आता कोर्टाने आता अलाव केला आहे मेन रिजनिंग काय आहे कोर्टाची हे एकदा ऑर्डर फायनल मिळाल्यावरती आम्हाला कळेल